अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
सध्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी रुकडी जिल्हा परिषद मतदारसंघात जिल्हा परिषदेसाठी एकूण 4 उमेदवार तर पंचायत समितीसाठी रुकडी व हेरले या 2 मतदारसंघात अनुक्रमे 6 व 3 एवढे उमेदवार निवडणूक मैदानात उतरले आहेत. दरम्यान राष्ट्रीय पक्ष व स्थानिक आघाडी या सर्वांचेच प्रचाराचे नारळ फुटले असून प्रचार यंत्रणा गतिमान झाली असल्याचे चित्र सध्या मतदारसंघात सर्वत्र दिसून येत आहे. पुनर्रचित रुकडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये रुकडी, चोकाक, माले, मालेवाडी, हेरले, हालोंडी, मौजे तासगाव, मौजे वडगाव या गावांचा समावेश आहे. तर पंचायत समिती गणात रुकडी पंचायत समिती मतदारसंघात रुकडी, चोकाक, माले, मालेवाडी तर हेरले पंचायत समिती मतदारसंघात हालोंडी, हेरले, मौजे तासगाव, मौजे वडगाव या गावांचा समावेश आहे. दरम्यान पूर्वीचा मतदारसंघ भौगोलिकदृष्ट्या अंतराने लांब गेलेल्या नवख्या गावात कार्यकर्त्यांची नव्याने मोट बांधण्याबरोबरच मतांची गोळाबेरीज करताना अनेक राजकीय पक्षांना व अपक्षांना मोठी दमछाक करावी लागत असल्याचे चित्र या मतदारसंघात सध्या दिसून येत आहे. या बदलामुळे मतदारसंख्या, प्रभाव क्षेत्रे आणि पारंपरिक मतदानाचे गणित बदलण्याची शक्यता व्यक्त होत आहे. दरम्यान उमेदवारी माघारीनंतर लढतीचे चित्र स्पष्ट झाले असून सर्वच उमेदवारांनी मतदारसंघातील गावांचा कोपऱ्यानकोपरा प्रचारफेरीद्वारे पिंजून काढला आहे. ध्वनिक्षेपाद्वारे प्रचाराची गाणी तसेच कोपरा सभा, रोड शोमुळे मतदारसंघातील गावे गजबजून गेली असल्याचे चित्र सध्या रुकडी जिल्हा परिषद व रुकडी हेरले पंचायत समिती मतदारसंघात सर्वत्र दिसून येत आहे. प्रतिनिधी सर्जेराव कांबळे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.